नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. यापूर्वी मी आज जो विषय तुम्हाला बोलणार आहे, माझ्या कवितेतून मांडणार आहे, त्या विषयाचे यापूर्वी 2-4 व्हिडिओ केलेले आहेत. परंतु माझ्या व्हिडिओ करण्यानं किंवा माझ्या एकट्याच्या ओरडण्यानं असा काही फार मोठा परिणाम होईल असं नाही. ही लोकचळवळ झाली पाहिजे, याच्याबद्दल लोकात जनजागृती झाली पाहिजे आणि या गोष्टीला आळा बसला पाहिजे. आणि ही गोष्ट म्हणजे हल्ली काही तरुण कीर्तनकार बेलगाम भाष्य करू लागलेले आहेत आपल्या कीर्तनामधून, बायाची टिंगल टवाळी करू लागलेत, बायकावर असंख्य विनोद करू लागलेत, अभंग सोडून बरळू लागलेत, अव्वाच्या सव्वा रकमा घेऊ लागलेत, संप्रदायाचा बट्ट्याबोळ करू लागलेत. वारकरी संप्रदायाकडं ज्या पवित्र नजरेनं आपण बघत होतो तो संप्रदाय या लोकांनी बदनाम करून टाकलाय. कडक इस्त्रीचे कपडे, जाकीट घालणे, फेटा घालणे, दाढी कोरणे, केसांचा आकडा करणे, सुशोभित असं गंध लावणे कपाळाला हिरोसारखं, आणि सगळी बायावर नजर. याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. व्हिडिओ तर अश्लील व्हिडिओ काही महाराजाचे वयाचं भान न राहता व्हायरल व्हायलेत, ते सोडून द्या. परंतु याला आळा कधी बसल तर ज्यावेळेस ही लोकचळवळ होईल आणि लोकांनी ठरवलं पाहिजे <clears throat> की अशा महाराजांना आपल्या गावामध्ये नको बोलवायला. अहो, हसण्याचे बरेच साधन आहेत ना, कीर्तन हे साधन ते होऊ शकत नाही. तुम्ही हास्य जत्रा बघा टीव्हीवर, विनोदच तुम्हाला पाहिजे असेल तर. परंतु संत चरित्रामध्ये, संताच्या वाङ्मयामध्ये हा जो धांगडधिंगा चालू आहे पिंगळ्याचा आणि घुबड्याचा, हा नको ना. कशामुळं? हा कशामुळं? आणि एवढा माज आहे त्या लोकांना की मी सांगतो तुम्हाला, मला एका महाराजानं मेसेज केला कमेंट बॉक्समध्ये की तुमचा नंबर द्या म्हणले, तुम्हाला बोलायचं आहे. म्हणजे त्यांचे टोळीतले जे काही सहकारी आहेत तेही फोन करतेत आणि हे महाराजही बेलगाम बोलतेत. आता माझा नंबर ह्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायची काय गरज आहे? माझा नंबर माझ्या कवितेच्या खाली आहे ना. मी काय चोरून कविता करतो काय? त्या पेपरला प्रसिद्ध होतात ना, त्याच्या खाली माझा नंबर आहे. बोल बाबा काय बोलायचं ते, ये समोर बघ, मला ठोकता येत असलं तर. तर ह्याच्या पलीकडं काय आहे? पण मी खरं लिहिणार, खरं बोलणार. अहो कुठं चाललात तुम्ही? कशामुळं? पोटापुरतं घ्या, पोट भरा, पण माजू नका ना. माजण्याची गादी नाही ती, तुमचा उन्माद दाखविण्याची गादी नाही ती.
स्त्रीसारख्या अत्यंत पवित्र अशा, जिला आपण आपल्या संस्कृतीमध्ये देवी समजतो, तिच्यावर विनोद करायची ती गादी नाही आहे. तिला खालच्या थरामध्ये संबोधण्याची ती गादी नाही आहे. मही बायकू, मही बायकू, तू ही बायकू, तू ह मह मह्या पाकिटातले 2500 तुला, तो ह्या पाकिटातले. अरे काय भाषा तुमची, हा काय संस्कार तुमचे. आणि आता तर त्यांनी काय केलंय, कमेंट बॉक्स बंद केलाय त्यांच्या रीलमधला, त्या कीर्तनाच्या. म्हणजे खाली जे लोक बोंबलत होते ती बोंबलायची सुद्धा परवानगी नाही. ह्यांचा धांगडधिंगा नागवनातनं चालूच रीलमध्ये, कमेंट बॉक्स बंद केलाय. अरे काय तुमची भाषा आहे, संस्कारी बोला ना थोडं. महाराज म्हणून घ्यायला तुम्हाला कसं महाराज म्हणावं वाटेल. आणि म्हणून याच विषयावर मी आज पुन्हा एकदा बोलणार आहे. होय, जरूर बोलणार आहे, बोलत राहणार आहे, लिहित राहणार आहे. जोपर्यंत यांचे हे धंदे बंद होत नाहीत, याला लगाम बसत नाही, तोपर्यंत मी बोलणार आहे. येऊ द्या मला फोन, येऊ द्या माझ्यासमोर कोण येणार आहे ते. तयारी आहे माझी, कारण आता माझं सगळं संपलेलं आहे. खऱ्या विषयावर, प्रत्येक विषयावर मी प्रकाश टाकणार म्हणजे टाकणार. टीका तर होतच असते, त्याला काही पर्याय नाही, परंतु जे खरं आहे ते बोलायलाच पाहिजे. ऐका, नाचा कीर्तनाचे रंगी पण थोडे भान ठेवा जगी. या विषयावर मी आज भाष्य केलेलं आहे, कविता केलेली आहे. नाचा, संतांनीच सांगितलंय, नाचू कीर्तनाचे जे रंगी परंतु ज्ञानदीप लावू जगी. असं असेल तर नाचा, तसं नाही. नाचा कीर्तनाचे रंगी पण थोडे भान ठेवा जगी. धोतर अंगावर आहे का ते ठेवा. नागव नाचू नका कीर्तनामध्ये, वाटेल ती भाषा बोलू नका, बायांना हिनवू नका, त्यांच्यावर बोलू नका. आलं लक्षात? ऐका, कीर्तनकाराचा धंदा खूपच हल्ली खालच्या थराला गेलाय. कीर्तनकारांचा धंदा खूपच हल्ली खालच्या थराला गेलाय आणि कीर्तनाच्या रील खालचा त्यांनी कमेंट बॉक्सच बंद केलाय. कमेंट घाण घाण लोक करू लागले होते, बंद केलं त्यांनी. काय ते बघवत ना, त्या वाचविनात, त्या कमेंट वाचता येईनात. म्हणजे कुठंतरी लोक आता जागे व्हायला लागलेत. बरोबर आहे का नाही? अहो, ह्या महाराजांनी झोळ्या घेऊन मागं लागले पाहिजेत आम्हाला बोलवा म्हणून, आम्ही आता असं करणार नाहीत म्हणून. आणि एक दिवस असा येणार, लिहून घ्या, हे भाकीत आहे माझं. कीर्तनकारांचा धंदा खूपच हल्ली खालच्या थराला गेलाय. कीर्तनाच्या रील खालचा त्यांनी कमेंट बॉक्सच बंद केलाय. बाया बापड्यावर बोलून काही जण कीर्तनात रंग भरू लागलेत. बाया बापड्यावर बोलून काही जण कीर्तनात रंग भरू लागलेत आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवून लोक घाण घाण कमेंट करू लागलेत.
बाया बापड्यावर बोलून काही जण कीर्तनात रंग भरू लागलेत. यूट्यूबवर व्हिडिओ बघून लोक घाण घाण कमेंट करू लागलेत. अलीकडे काही तरुण महाराज संप्रदायात भलतेच बोकाळले आहेत. अलीकडे काही तरुण महाराज संप्रदायात भलतेच बोकाळत आहेत आणि कीर्तनात अश्लील विनोद करून नारदाच्या गादीवर चेकाळत आहेत. बघा शब्द कसे वापरलेत मी. चेकाळणं नाही तर काय हे? हा, तुमच्या वयाचं भान ठेवा. मग तरुण आहेत परंतु उन्माद त्या गादीवर नको ना. बाकी ठिकाणी धंदे करा, काय करायचे ते. अलीकडे काही तरुण महाराज संप्रदायात भलतेच बोकाळत आहेत, कीर्तनात अश्लील विनोद करून नारदाच्या गादीवर चेकाळत आहेत. कोरलेली दाढी, केसाचा आकडा वारकरी संप्रदायात असतो काय? असा झटका मानेला, केसाचा आकडा, दाढी कोरलेली, भांगपट्टी, हा चप्पी हंडी लागती, इथून गंधाचा अष्टगंधाचा टिळा लागतो, इथून इथं मुद्रा लागतात. वारकरी संप्रदायाचं चिन्ह आहे वैष्णवाचं, ते बघा थोडं. एवढी शेंडी हातभर लागती आणि मग पटका बांधावा लागतो. हिरो नाहीत तुम्ही, आलं का लक्षात? कोरलेली दाढी, केसांचा आकडा वारकरी संप्रदायात असतो काय? आणि नेहमीच बायकांचा विषय तुमच्या कीर्तनाच्या नियमात बसतो काय? पवित्र संप्रदाय पवित्रच ठेवा, तिथे तुमच्या मस्तीचा नको पाढा. पवित्र संप्रदाय पवित्रच ठेवा, तिथं तुमच्या मस्तीचा नको पाढा. नाहीतर अशा भामट्यांनी एकत्र येऊन नारीभक्त परायण संप्रदाय काढा. हरिभक्त परायण नको, नारी भक्त परायण, बस तेवढंच पाहिजे तुम्हाला. ज्याचं उघडं पडलंय त्याचं उघडं पडलंय, ज्याचं झाकरीचं आहे त्याचं काय बघा ना तुम्ही. म्हणून काढा संप्रदाय तुमचा वेगळा, नारी भक्त परायण, आणि त्या कीर्तनाला वेगळाच रंग द्या, त्या कीर्तनाला वेगळंच नाव द्या आणि होऊ द्या तुमचं मग बैलाच्या शर्यतीसारखं सुरू. परंतु या हरिभक्त परायणमध्ये नका नका येऊ. मी वारकरी संप्रदायाच्या संघटक लोकांना सुद्धा आवाहन केलं व्हिडिओतून की यांच्यावर थोडा लगाम घाला, बघा यांच्याकडे थोडं. वेळीच आवर घातली नाही तर ईश्वरी घाला होऊ शकतो. हे बा, कोणती गोष्ट अति झाली ना की तिथं माती नक्की होते. माणसानी जर तुम्हाला नाही आवर घातली ना तर ते नियतीला मान्य होणार नाही. आणि म्हणून वेळीच आवर घातली नाही तर ईश्वरी घाला होऊ शकतो आणि एखाद्या वेळी काल्याच्या कीर्तनात तुमचाच काला होऊ शकतो. बघा, ध्यानात ठेवा, करा काल्याचं कीर्तन, परंतु गवळणी देखत काला होईल बरं का एखाद्या वेळेस, लक्षात ठेवा. आणि करा फोन मला या समोर, नाही तर लावून द्या अंगावर कुणी. धन्यवाद.